संपूर्ण कणकोली शहरामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्र राज्यामध्ये या निवडणुकीविषयी फार मोठी उत्सुकता ही महाराष्ट्रातल्या सिंधुर्गातल्या आणि शहरातल्या जनतेला लागून राहिलेली होती आणि म्हणून आज या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपल्यासमोर माझी भूमिका स्पष्ट करण्याच्या स साठी ठिकाणी मी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे तर या निवडणुकीला मी सामोरं जाहोत ही माझी व्यक्तिगत भूमिका नव्हती पण ज्या पद्धतीनं जनतेमधनं जो आवाज एक निर्माण झाला या शहरातील ग्रामीण भागातील जनता असेल या शहरातील व्यापारी असतील विविध क्षेत्रामधली जे सगळी जनता आहे या जनतेनं सातत्यानं माझ्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी आग्रह धरला आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण ही निवडणूक लढली पाहिजे जनतेचा जो कौल आहे तो आपण स्वीकारला पाहिजे ही भूमिका शहरवासियांनी इथल्या जनतेनं त्या ठिकाणी घेतली आणि मग सातत्यानं हा आग्रह गेले अनेक दिवस त्या ठिकाणी वाढत राहिला आणि जवळजवळ आता निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरण्याचा सोमवार हा शेवटचा दिवस आहे शेवटच्या दोन तीन दिवसावर खरतर या ठिकाणी हा विषय शिल्लक राहिलेला आहे खर तर या शहरामध्ये ज्या पद्धतीनं जो भ्रष्टाचार आहे नगरपंचायतीच्या माध्यमातन जे एक भ्रष्टाचारी टोळी आहे एक गँग आहे आणि या गँग पासून या पासून या शहरातल्या जनतेला त्या ठिकाणी मुक्तता हवी आहे आणि म्हणून भयमुक्त भ्रष्टाचार मुक्त कणकवलीकर अशा प्रकारची भूमिका घेऊन या ठिकाणी या निवडणुकीला मी सामोरं जाणार आहे आणि हे सामोरं जात असताना सगळी राजकीय पादत्राणे म्हणा हे सगळं बाजूला ठेवून सर्व पक्षांना एकत्रित घेऊन एक शहर विकास आघाडी ही त्या ठिकाणी आम्ही स्थापन केलेली आहे सतराही वॉर्ड मध्ये सतराही नगरसेवक त्या ठिकाणी इच्छुक आहेत आणि खर तर काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल राष्ट्रवादी अजित पवारगड असेल शिवसेना शिंदे सेना असेल भारतीय जनता पार्टी असे, असेल आर पी असेल वंचित आघाडी असेल भारी बसेल ह्या सगळ्यांना त्या ठिकाणी आणि जनतेला एकत्र घेऊन शहर विकास आघाडी करण्याचा माझा एक प्रामाणिक प्रयत्न या निमित्तानं आहे सगळ्याच लोकांना मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आवाहन करतो की आपण या सगळ्या शहर विकास आघाडीला त्या ठिकाणी आपण पाठिंबा द्यावा आणि कुठंतरी या शहरातल्या परिवर्तनाला त्या ठिकाणी सज्ज व्हावं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे भयमुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त कणकवलीकर हा या संपूर्ण आघाडीचा शहर विकास आघाडीचा एक नारा आहे आणि कुठंतरी कणकवलीकरांना एक मोकळा श्वास जो हम करेसो कायदा त्या जो शहरामध्ये आहे ज्या पद्धतीनं सत्तेचा माज हा ज्या सत्तेधारांना आलेला आहे हा माज उतरवण्यासाठी सगळ्या जनतेनं त्या ठिकाणी एकत्र यावं कारण जवळजवळ तेरा हजार किंवा त्याच्यापेक्षा अधिक हे मतदार या शहरामध्ये आहेत आणि या सगळ्याच मतदारांना ऐंशी टक्के मतदान होईल या सगळ्या मतदारांना मी या निमित्तानं आवाहन करतो की आपण सगळेजण एकत्र या आणि कुठंतरी या सगळ्या दहशत दहशतवादीची प्रवृत्ती आहे जी जो भय आहे जो भ्रष्टाचार आहे या भ्रष्टाचारातनं कणकवलीकरांना त्या ठिकाणी मुक्त करूया तर गेली आठ वर्ष पाच वर्ष दोन हजार अठरामध्ये ही निवडणूक झाली त्याच्यानंतर तीन वर्ष प्रशासकीय कारभार होता जवळजवळ दरवर्षी पन्नास कोटीपेक्षा अधिकचा निधी हा या शहरावर आला जवळजवळ गेल्या आठ वर्षामध्ये चारशे कोटी रुपयापेक्षा अधिकचा निधी या शहरावर खर्च झालेला पण हा निधी नेमका गेला कुठे नेमका कोणाचा विकास झाला हा प्रश्न सर्वसामान्यांना पडलेला आहे कणकोलीकर जनता दुर्बीण घेऊन या चारशे कोटीच्या निधीच्या शोधामध्ये आहे आणि या सगळ्या जो हा जो काही कारभार आहे या कारभाराच्या बा बाबतीमध्ये जनतेमध्ये असंतोष आहे खऱ्या अर्थानं जर जन कणकोलीकरांचा विकास करायचा असेल कणकोलीकरांना मूलभूत जर सुविधा द्यायची असतील रस्ते वीज पाणी आरोग्य शिक्षण आणि जर त्या ठिकाणी भ्रष्टाचार मुक्त जर कणकोली करायची असेल तर शहर विकास आघाडी हा पर्याय त्या ठिकाणी जनतेच्या समोर आहे आणि अतिशय चारित्र्यवान तरुण तडफदार अशा प्रकारचे उमेदवार हे संपूर्ण शहरामध्ये त्या ठिकाणी दिले दिलेले गीत जात आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या शहराच्या विकासाची सर्वांगीण जबाबदारी कुठंतरी आम्ही शहर म्हणजे त्या ठिकाणी शहराचे मालक आहोत अशा पद्धतीनं आज सत्ताधारी वागताय छोट्या छोट्या दाखल्यांसाठी कामांसाठी त्या ठिकाणी त्यांचा पक्ष विचारला जातो त्यांच्या त्यांना त्या ठिकाणी दहशत निर्माण केली जाते आणि कुठंतरी आम्ही सत्ताधारी आहोत आमचं कोणी त्या ठिकाणी वाकडं करू शकणार नाही आणि आम्ही सांगू तेच त्या ठिकाणी होणार आहे हा जो काय भ्रम आहे लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मतदानाचा पवित्र हक्क दिलेला या पवित्र हक्कामधन त्या ठिकाणी हा हे जे परिवर्तन आहे हे परिवर्तन त्या ठिकाणी हटळ आज मी शहरातल्या जनतेला एवढंच सांग की मोठ्या प्रमाणामध्ये पैसा हे त्या ठिकाणी येणार आहे आणि या पैशाच्या जोरावर आपण कणकवली विकत घेऊ शकतो हा सत्ताधाराने एक माज आहे आणि हा माज खऱ्या अर्थानं आपल्याला उतरावं लागेल कारण ही कणकवली एक लौकिक आहे एक राजकीय सांस्कृतिक आध्यात्मिक सगळ्या क्षेत्रामध्ये आघाडीवर असलेलं अशा प्रकारचं एक शहर आहे आणि म्हणून या शहराचा पुन्हा एकदा लौकिक निर्माण करण्याचं काम एक माणुसकीचं वातावरण एक स्नेहभावाचं वातावरण एक आपुलकीचं वातावरण निर्माण करण्याचं काम हे त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत खरं तर ही आपले परमपूज्य भालचंद्र महाराजांची प पुण्यनगरी आहे आप्पासाहेब पटवर्धनांची कर्मभूमी आहे आणि या सगळ्या भूमीमध्ये कुठंतरी एक आदर्शवत असं काम हे सत्तेच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्हावं या शहराचा सर्वांगीण विकास व्हावा हा प्रयत्न या सगळ्या शहर विकास आघाडीच्या माध्यमातून आहे मी तर आपल्याला ती शहर विकास आघाडी निर्माण केलेली आहे सगळ्या पक्षांकडे त्या ठिकाणी मी पाठिंबा मागतो भारतीय जनता पार्टीला पण सांगतो की आपणही माझ्या या पॅरा शहर विकास आघाडी पॅनलला त्या ठिकाणी पाठिंबा द्यावा कारण आज खरी गरज आहे सत्तेमध्ये परिवर्तन करणं लोकांना त्या ठिकाणी मोकळा श्वास या भ्रष्टाचारात त्या ठिकाणी लोकांनी बाहेर यावं ही भूमिका या निमित्तानं आहे आणि मला विश्वास आहे की मागचा जो माझा पराभव होता तो फार थोड्या मतानं त्या ठिकाणी झालेला होता थोडस त्या ठिकाणी जे मागच्या पाच आठ वर्षापूर्वी झालं त्यामध्ये सुद्धा आता लोकांनी उठाव केलेला आहे आणि कुठंतरी आम्ही या सगळ्यामध्ये त्या ठिकाणी बदल करणार ही भूमिका जनतेने त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे लोकांना त्या ठिकाणी वाटते की परिवर्तन त्या ठिकाणी झालं पाहिजे जा, बदल झाला पाहिजे आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हे या मतदारसंघामध्ये या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी होणार आहे आणि त्यामुळेच मी सोमवारी उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी दाखल करणार आहे सतराच्या सतरा वॉर्डमधील सगळे नगरसेवक त्या ठिकाणी उमेदवारी दाखल करणार आहोत आणि मला विश्वास आहे की जनतेचा पूर्ण पाठिंबा या निमित्तानं मिळेल आणि एक वेगळा इतिहास कणकोलीची जनता त्या ठिकाणी या निवडणुकीच्या निकालाच्या निमित्तानं घडवेल कारण एक स्नेहाचं जे वातावरण आहे ते झालं पाहिजे प्रत्येक माणसाला या शहरामध्ये सन्मानानं जगता आलं पाहिजे याच्यासाठीचा हा सा त्या ठिकाणी लढा आहे आणि म्हणून या लढ्यामध्ये सर्वांनी जनतेनं त्या ठिकाणी सहभागी व्हावं आपला आशीर्वाद त्या ठिकाणी आम्हाला द्यावा हे या निमित्ताने मी आपल्या समोर या ठिकाणी करा Like लाईक करा, करा कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्वाचं म्हणजे बेल क्लिक करायला विसरू नका